तयार, स्वागताची तयारी.
मग आता ती लय वेळ झाली स्वागताची, लय लेट झाली खरं तर. इथे यायला कोण नाही.
थांबा दोन मिनिटं. आयला ती पोर ही लाईट जोडता येईल का तुम्हाला?
कुठे आहे त्याचं काय?
असं जोडतो थांबा. तुला आहे का माहित?
त्याचं कुठं? हे हे इथलं इथलं हे इथलं आणि हे याचं.
चला सगळे या, चला रे सकट मागून या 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 हळूहळू या.
बघा, इथं ठेवा, इथं ठेवा सर.
या ना.
वाचनाच्या मागं. हा, नाही, तिथंच असतं मग ते लावून. आता ना अं, कोण आहे इकडे? उजवा अं, उजवा बाईनी दार अडवलंय तो बा- उमेश, तू म्हणायचं.
काय पाहिजे?
काय पाहिजे?
काय काय पाहिजे?
मुलगी पाहिजे म्हणायचं.
मुलगी पाहिजे म्हणायचं.
होईन तेव्हा देईन म्हणायचं.
होईन तेव्हा दे. तू म्हण शुभदा तसं.
होईन तेव्हा देईन.
काय पाहिजे?
नाव घ्या आता.
उखाणा उखाणा.
हा.
वाचू.
झोपायचं झोपायचं.
East or west, Shubhada is best.
ए, ते जुनं झाले आता.
मराठीत मराठीतले घे जरा.
जुनं झाले.
नाही, ते सोपं आहे.
सोपं असू दे, चांगलं घे.
पाणी देऊ?
वाचून घेऊ का?
वा.
पाणी.
पोस्ट काय पोस्ट करणार?
नाही, तुमचे चे- तोंड नाही घेत, गाठून सोडतो.
असं थोडी. एवढं काय लागतंय बघा, नवरदेव किती लाजतोय.
<laughs>
तर चला मी नाव घेते.
घे रुपाली ताई, गाठण सोड.
जुनच आहे बर का.
हम्म.
महादेवाच्या पिंडीत
पाठी मागून जा त्यांच्या ताई, पाठी मागून जा, पाठी मागून उभा.
विषय
या, हा हा, अगं ये पुढं. रुपाली ताई गाठण सोड. हा, घे उखाणा घे.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, प्रवीण रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा, छान.
काय आलं?
<laughs> टाळ्या वाजवा, टाळ्या रुपाली ताईंच्या नाव.
स्वागत झाले नवरीचं.
<laughs>
बस जेवायला बसलो.
झोपत येत रातच्या बारापर्यंत जाग द्या.
हा.
हेच झालं दादा, थांब मला हातात.
बसले जेवायला. कशी आहे प्रांजल? छान झाले. चला जेवतो. खा ना. इकडे नवरी बसले जेवायला. काय करते प्रिशा? प्रिशा काय करते? काय काय झालं?
आठ टाकून.
आता जेवण वगैरे झालंय माझं.
आता झोपायचं चाललंय.
पनीरची भाजी खाल्ली मस्तपैकी, बाहेरूनच मागवली होती तर ती खाल्ली. आता ना झोपायची तयारी. ह्या पुरीना ना लगेच झोपा आल्यात बरं का. तर आता डोकं प्रचंड दुखतंय, प्रचंड.
चला मी गाणं सुनते बाई, गाणं सुनते.
गाणं ऐकती तर चल ए प्रिशा, आम्ही चाललो, बाय. चल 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 चल, हाय ना हाय, चला चला
चल एफ वन घेऊ.
चला चला. एवढे घाई जसं काय मी कुठं चालले. चलो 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 चलो. तर काम एका मिठात दोन.
अरे आमलेच ते तोंड चुकलले चुकले बोलते, चुकलेले चुकलेले.
लय चिमटं नाकाचं हे.
प्रांजलवरून पण ना.
झालं का डोकं शांत प्रिशा?
धरा पाणी पाणी.
इकडलं वातावरण.
मामाजी झाडे दाखव ना.
हम्म हे कढीपत्त्याचं आहे ना?
हम्म. तुळशी वृंदावन.
हे बघा कालचे फुलं. कुणी झाड मारलं मम्मी?
वहिनी कोण मारणार?
हा हा.
ते लय झालं कस नसं बाहेरून हो
हम्म. ते काल रात्री पोरं नका म्हणले लागले.
हा.
काय मी होय.
काढायची पिठी.
काय चालले? कुठं चालले मम्मी तू?
आम्ही चाललो नवरी नवरदेव गणपती दर्शनाला.
तू हा.
हा. अयो सर्दी झाली रे माझ्या बाबाला, आली सर्दी झाली, औषध नगरला.
हो अयो.
अयो सर्दी झाली. चिकू चिकू बांधायचं का आता?
बांधायचं ना?
हा, बांधायचं.
बांधायला
लय छोट आहे का?
कोणतं?
हा.
चला आता.
जा.
मामा तयार होऊन चालले ड्युटीला.
ड्युटीला काय आज सुट्टी, सुट्टी घेणार आहे मी.
सुट्टी आहे. चांगले दिसताय.
हम्म.
मम्मी इथं काय चाललंय बघू आपण. चला मम्मी इथं काय चाललंय?
जाऊ का मग?
हा हा. काय चाललंय?
ते नाही का काय वहिनी शेंगा
बघू ना, आपण नाही तर बघू
काय
ए, बघून
आपण.
करते मम्मी?
करते.
हो. काय
शेंगा निसते.
हाय.
असं
मी माझी सर्दी झाली बाबाला. चपाती खायची का? अरे बापरे,
मामाचा व्हिडिओ घेतला
तिथून तरी घेतलं असतं. कधी आता
घेतला ना
त्यांनी. हा कपडे आणि तिले भारी घातले.
असं.
इंटरव्ह्यू घेतला.
कोणती भाजी बनवायची?
अयो, अरे बापरे.
सर्दी.
जल्दी.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता करायचा आहे हळदीचा कार्यक्रम. अं, सकाळ सकाळ हळद फिसका ते करायचं आहे. आता आम्ही बसलो निवांत, नाश्ता वगैरे सर्व झाला आहे. आता जातो कार्यक्रमासाठी. तयारी. इथं बसली. हाय बोल. इकडे प्रांजल मॅडम असले, प्रांजल आणि प्रिशा झोपलेली, निवांत झोपली, म्हणून मला आता निवांत बसायला भेटते, नाहीतर आता माझ्या अवतीभोवतीच असते. चला बाहेर बघू काय तयारी चालली.